मम्मीची कपडे धुवायचे चालल्यात अजून.
सगळ्यांना गुड मॉर्निंग शुभ सकाळ. सकाळची कामं आपली आपल्याला रोजची रोज करावी लागतात. कोण करायचं? गुरांचं आवरलं धार झाली आता सगळी कपडे धुतली. अजून स्वयंपाक करायचा आहे अण्णा. आपल्याला लगेच जायला टायमिंग आहे का? तुम्ही म्हणसान कुठं चाललाय? तर आज आम्ही चाललोय.
अरे अकरा वाजता ठरलेलं की जायचं
हो की पण अजून कामच चाललंय. मी तरी काय करू ज्ञानेश्वरी? उठल्यापासून बसली का? आता गुरांचं झालं झालं धार झाली त्यांना गुळी ठेवली दोन वेळा खायला टाकलं. आता एवढं मोठं धुणं धुतलं.
ओय धुणं धुलं इथं आवरायचं लगेच निघायचं
आणि झाडून घर झाडून काढले का? तुला मी काय सांगितलेलं?
झालं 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 आता झालं सांगते
जायचंय ना लवकर. घर झाडून काढ. आता दोन काहीतरी भाजी शिजाय घालायची. पप्पांनी ती राडा वा- वाटलाय घरात सगळा. पाना घावना पानं घावना. आज नेटायला लागल्यात पप्पा.
मग मी काय करू
गाडीची टायर बदलायला. आठ दिवस सवडच नव्हती झाली पप्पाला.
अरे मग मी काय करू मला का बरं मला भांडण होत.
त्यांना तर घावलाच नाही. उरकून घ्या पटापटा. माझं काय मी माझी उरकती पटापटा. जावा तुमचं उरकून घ्या. तुला कसली कपडे घालायचे ती घाल.
आणि त्याला काय सांग बर का
त्याला नाही काय सांगायचं जा तू घाल. कसली घाल. रोज उठून त्या कपड्यासाठी ही घालू का मम्मी ती घालू का मम्मी ती घालू का? एका म्हणजे एका शिका ठोकती दुसरी घालतच नाही इतकी आहेत पण.
ती जीन्स का धुली तू
जीन्स मग माळलेली घालून जाणार होती का?
नव्हते माझी मी
लय शहाणी गप. असू द्या गडबड चालली. जास्त व्हिडिओ काय काय करते ती बघा. आणि मग तवर आजी बापू आले वाटतं.
बाप्पा आला.
हो नळी दिसते का?
नाही.
पाणी लावलंय की झाडा सकाळ सकाळ.
म्हणलं त्याला आपला व्हिडिओ तरी करा
गुरं ही मी सगळं पाणी दाखवलंय पार.
हा.
म्हणलं गुरं ही पाणी दाखवून म्हणलं आता माझं आवरत आवरत येस तर नेमकं म्हणलं ही जेवस्त पण माझं आवरून. मजा आणून आजीने दिली काढून मी तवर आवरलं
एक ठेवलं की बांधून एक बांधून शिल्लक राहिले अजून.
तवर मी सगळं बाहेरलं काम
आज इकडे बघ ग.
थांबा हा हा थांब गदम गदम ग मला
घरातलं काम आवरलं सगळं. परत आजी हाय वय उद्याच्या दिवस मध्ये गी बाय आजीच आणि माणसं म्हणणार बापू कुठे गेलं? बापू कपडे घातले की सू कुठं गायब झालं बापू माझी आणि बापूच तर.
आता अ, मी आली पोत घेऊन
हा हा हो का इथंच आहे आत्या होतं की एक.
कुठं ग
आता म्हणलं आत्या म्हणल्या मी दोन तीन भाकरी करते तर तू घाल कालवण शिजायला.
कुठं आहे कुठं आहे?
हो का इथं आहे हो ते बटाट्याची भाजी करणार आहे. नाही थांब.
गरम गरम खायचं आणि जायचं आता लगेच
असं का? का ठोकलाय मग?
अगं पण तू माहितीस का तुला एकुलती एक जीन्स होती माझ्याकडे तेवढी
आता तेवढंच राहिलं होतं जीन्स वरच आलंय सगळं. बाकीचा ड्रेस घालायला जमानातच तुला.
अगं जीन्सवर माझ्याकडे शर्ट किती होतं मी शर्ट घातला असता का दुसरा ती फ्रॉक नसती घातली
तवर जीन्स वाळण आणि दहा मिनिटात.
पप्पाचा घे की एक अर्धा कसला तरी व्हिडिओ
मला वाटलं पप्पाचा शर्ट किंवा जीन्स
पप्पाचं काय चाललंय? पप्पा बिझी इथं पप्पा.
बघ की काय करतोय ते असं करून आज्यात हळू तसं करायचं
पप्पाला आपला व्हिडिओ चालला असेल एडिटिंग करायचा.
जा की हळू जा की की जा.
म्हणलं असतं वैतागते आणि आणि एक तर म्हणलं लवकर उरक. आणि परत म्हणलं आणि मला लगेच म्हणलं जेवाय पण दे.
अरे उरकाला का तुम्ही? अकरा वाजता ठरलेलं बरं दहा वाजत
जेवायला
किती आलं बाई आधी
आल्या.
माझं उरकून झालं.
अरे अन्या.
तिथं नव्या आल्या तिथून चालत ती उकारलं होता रोड
आई ग.
होय.
मम्मी ती मला हानते बघ की.
तिथून ज्ञानेश्वरी आली माघारी आधी
हम्म. तुझं उरकलं होय.
हम्म.
बर.
आधी बटाट टाकायला का नाही आपण
थांबा.
मम्मी आण्याला काय सांग की मला हानतय.
भांडणं खेळा नका. अण्णा पळत जाऊन कडीपत्ता घेऊन ये धुवून आण पळ जा.
मम्मी.
दे मी धरतो नाही
नाही तूच आण जा नको धरू तू.
ह्या अण्णांनी मला हार्ट अटॅक दिला असता अचानकच आलं समोर.
दोघं बी आज लांडीत दिसते ती
अहो त्यांनी पॅन्ट दुमाडली घालणं.
अगं ती पार टाचत जाते लय मोठी पेंट आहे.
रोज चांगली दिसते ती आज लांडी दिसते तो फुट पार चावून चावून ते अण्णा ही तर राखी मला ब्या वाटतं एकटीला
हम्म. आता संध्याकाळी माघारी यायचंय का काय माहिती.
अण्णा ज्ञानून अण्णा माघारायच्या संध्याकाळी बापू बरं.
यायच्यात का?
बापू जेवून माघार यायच्या त्याच्यामुळे ती दोघं माघार यायच्यात पेपर देऊन द्यायला सकाळच्या.
मम्मी सरांना सांगितलं का गं रात्री ते आम्ही पेपर परवा सोमवारी देतो.
हो सांगते की. द्या.
मग तू तरी कशाला राहते ग
नाही.
नाही ज्ञानीला राहायचंय. हाय का नाही?
असं नाही होऊ शकत.
काय
असं नाही होऊ शकत. आम्ही रविवारपर्यंत तर राहणारच आहे.
जायच मिळा नाही काय मग म्हणायचंय त्यांना तरी? किती दिवस झालं गे?
अरे आम्ही पप्पा कुंभमेळ्याला गेलतो तेव्हापासून म्हणतोय आम्ही जायचो या.
बरं राहा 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 नाही झालंय काम बी
राहाय राहायलाच मिळा नाही जायला मिळा नाही त्यांना तरी काय म्हणायचं या?
राह मग झालंय काम आता वाईच
कवर राहिले ती ती तरी.
असू दे राहा राहा
आम्ही होय दिवाळीच्या सुट्टीला.
दोन दिवस.
हुशार राहा बाया
आणि पप्पा कुंभमेळ्याला गे जायचं तवा जायचं.
तेव्हा जायचं होतं अजून आम्ही जातोया.
तवर राहायसाठी.
हो मम्मी पप्पा कुंभमेळ्याला गेलतो त्यावेळेस पेपर होता ना आता जायचं म्हटलं तरी पेपर होतं.
अगं आता बिझनेस चालू केलाय ग तुम्ही
आता बिझनेस चालू केलाय सगळ्यांना सांगितलंय सोमवार शिवाय कोणाच्याच ऑर्डर नाही कारण का रविवारी कुरिअर बंद असतं. आणि दोन दिवस गावाला जायचं इथं सांगायची टाकतो म्हणल्यात आणून. कसं आणायचं सिमेंट आणायचंय आणि ती पाया भरून घ्यायचा आहे सगळी म्हणायला लागली दारात ती तसं ठेवत नाही ती लय दिवस. आता ती लय दिवसच झालं. दारात खड पाया खडान ठेवलेला आणि ती काय होतं या तिकडून सगळी माती ही झाली की ती बुजत बुजतच आला. ते आणि दोन दोन तीन तास तर ती माती काढायला जाईल. निमा अर्धा तर ही झाला माती वरतीच खाली डासाळली त्या पायात.
हम्म, लगेच काढायच नव्हता पाहिजे
आता लगेच हे करायचं होतं पण त्याला गेलं मांजर आडवं काय करायचं?
पाणी नाही
आणि असं नेटायला लागायला तर विहिरीतलं पाणी आलं कमी. जर घरचं बघायचं नाही झाडांचं नाही आणि त्याच्यावर माराय पण नाही मग काय करायचं?
हम्म.
सगळं मध्येच होऊन बसतंय आमचं. आणि घरकुल आलंय कडक उन्हाळ्यात.
हो
पण आता घ्यायचं बांधून आता मोटर नेली खालच्या विहिरीत खालच्या विहिरीत मस्त पाणी हिरबळ चालले तरी निघत नाही.
हम्म.
पण हिथल्या हिरीचं कमी येतं ही तडाव विहीर आहे ती खाली तळ्यात आहे. बाय सगळ्यांना. शुभ सकाळ. गुड.